कोण म्हणतं जोड्या स्वर्गात बनतात? एकदा आमचा.
नमस्कार, मी गौरी पाटील. स्वागत आहे तुमचं All Rounder Gauri या पेजवरती. आमच्या कॉलेजमध्ये सुरू झाला आहे स्वामी विवेकानंद सप्ताह. हे मी फर्स्ट टाइम अनुभवतेय, कारण मी याच वर्षी ऍडमिशन केलं आहे आणि त्यामध्येच मी फर्स्ट इयर स्टुडंट. आता Trade Fair आहे म्हटल्यानंतर मी तर पार्टिसिपेट करणारच. मी स्टॉल लावलेला होता दहीपुरीचा आणि लस्सीचा. आता फूड स्टॉलमध्ये मी पार्टिसिपेट केलं आहे म्हटल्यानंतर शॉपिंग तर केलीच पाहिजे. त्यासाठी मी कालच शॉपिंगला गेले होते. रात्री मला झोपायलाच खूप लेट झालं होतं, कारण थोडंफार भाज्या पण निवडायच्या होत्या. संध्याकाळी मी गरम पाण्यामध्ये चिंच भिजवत ठेवली होती. चिंच मी ग्राइंड करून घेतली. मी काही करायला गेले आणि माझ्या हातातून कांड झालं नाही असं कधीच होणार नाही. हे बघा आता माझ्यासोबत काय झालं. आता हे माझ्यासोबत झालंय म्हटल्यानंतर मला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करावं लागलं. त्यानंतर पुदिन्याची पण पेस्ट बनवली आणि आता मला बनवायची होती लस्सी. आणि आजच भोगी पण आहे. सॉरी, मला थोडंफार क्लिप्स घेता आल्या नाहीत, कारण कामच इतकं होतं. दीदीने सगळी पॅकिंग करून दिली. इतकं सामान घेऊन मला तर काही कॉलेजमध्ये जाता येणार नाही, त्यामुळे मी भैयाला घेतलं सोबत. मी पोहोचायच्या आधी सर्वांचे स्टॉल रेडीच होते. प्रिन्सिपल सर आणि कॉलेज स्टाफ सगळ्या स्टॉलला भेट देत होता. प्रिन्सिपल सर माझ्या स्टॉलपर्यंत पोहोचेपर्यंत मी माझा स्टॉल रेडी ठेवला होता. मला पोहोचायला इतकं लेट झालं होतं, वरून ही सारी गडबड, वरून हे सगळं अरेंज करायचं, पण बाप्पाच्या कृपेनं सगळे निर्विघ्नपणे पार पडलं. स्टार्टिंगला माझ्या फ्रेंड्सने पण थोडीफार हेल्प केली.
किंमत काय? चायनीज भेळ मंचुरियनच्या स्टॉलला भेट द्यावी. किती रुपये? कोण म्हणतं जोड्या स्वर्गात बनतात? एकदा आमचा. बघा मनोरमा. लस्सी आहे.
अ, माझे ते दहीपुरी आणि लस्सी आहे. अ, लस्सी पंधरा रुपये आणि अ, दहीपुरी वीस रुपये.
हा. ते
पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला आज समजलं की मी इतकी फेमस झाली आहे. माझ्या रील्स प्रिन्सिपल सरांपर्यंत पोहोचलेत. तू रील्स करतेस ना, हे सरांनी विचारलंच. खूप साऱ्या टीचर्सने माझ्या स्टॉलला भेट दिली होती.
तीन राऊंड मध्ये.
इथे चालू आहे आमचं फोटो काढायचं. या ब्रोचं काय चाललंय बघा. माझ्या स्टॉलला व्लॉगर करण आज रोज सरबत आम्हाला फ्रीमध्ये होता या भावांकडून आणि त्याची टेस्ट खूप छान होती. या मॅडम खूप छान गात होत्या. माझ्या फॅन्सला भेटून खूप छान वाटलं. मध्ये आहे ब्लॉगर करणने माझ्या स्टॉलला दोनदा भेट दिली होती. याची बार्गेनिंग कॉमर्स स्टुडंटला पण मागे ठेवेल. पंधरा रुपयांची लस्सी यांनी बारा रुपयाला केली. याला म्हणतात खरी ब्लॉगिंगची बार्गेनिंग. हे पण माझी रील्स बघतात. यांनी मला चहा ऑफर केला होता. अनफॉर्च्युनेटली मी चहा पित नाही.
त्यात दही बी काय नाही खात. ए, आम्ही तिकडे इकडे ना मस्ती. हेल्प केल्याबद्दल फ्री मध्ये चाललंय. तिथे कांदा चिरायचा आहे.
हॅलो. हो हो आती रहे.
यानंतर मी पॅकिंग केली. माझी पॅकिंग चालूच होती तेवढ्यात हे सर आले. आणि आता करायची होती साफसफाई. बहीण म्हणून माझ्याकडून काम करून घेतोय.
ज्यांनी माझ्या स्टॉलला भेट दिली होती त्यांनी कमेंट्स करून सांगा त्याची टेस्ट कशी होती. या कार्यक्रमाचा शेवट फोटो क्लिक करून झाला.
पप्पा मला घेण्यासाठी आले होते.